अजित पवारांचा बारामतीमध्ये 20,000 मतांनी पराभव झालेला आहे आणि अशाच प्रकारची गडबड एकूण 150 मतदारसंघात झाल्याची बातमी समोर येताना दिसत आहे. तर नेमकं प्रकरण काय आहे? अजित पवार खरंच पराभूत झालेले आहेत का? सर्व प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात काय चर्चा आहेत हे संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही marathi mastermind या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की आपल्या marathi माणसाला सपोर्ट करण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा, कारण की तुमच्यापर्यंत अशा बातम्या पोहोचणं खूप गरजेचं असतं. तर ajit pawar Baramati मतदारसंघात 20,000 मतांनी पराभूत आहेत आणि अशाच पद्धतीची गडबड एकूण 150 मतदारसंघात झाल्या असल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्रात आपल्याला माहितीच आहे, काही काळापूर्वी म्हणजेच 1 ते 1.5 महिन्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्या निवडणुकीमध्ये एकूण 150 मतदारसंघात गडबड असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. तर गडबड असलेल्या मतदारसंघात अजित पवारांचा मतदारसंघ आहे. ajit pawar Baramati मतदारसंघात 20,000 मतांनी पराभूत आहेत. यामुळे अशा दाव्यामुळे राजकीय वर्तुळातील नेत्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. विधान चर्चेत आलेलं आहे. या सरकारने आता जी विधानसभा निवडणूक घेतलेली आहे त्यामध्ये जवळजवळ 150 मतदारसंघांमध्ये यांनी गडबड केलेली आहे. यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर बारामती मतदारसंघात 20,000 मतांनी पराभूत आहेत जे ajit pawar. या मतदारसंघामध्ये ajit pawar यांनी 1,80,000 मते मिळवली. त्यापैकी एक तृतीयांश प्रपोर्शन येथे देखील लावलेलं होतं. त्यामुळे युगेंद्र पवार यांची मतं 80,000 अधिक 60,000 अशी 1,40,000 आहेत. त्यातील 60,000 मते वजा होतात. त्यानंतर 1,20,000 मतांवरती ajit pawar राहतात. ajit pawar यांचे फक्त 12 आमदार या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत. म्हणजेच ajit pawar दावा करत आहेत किंवा आपल्या समोरही दिसत आहेत की ajit pawar यांचे आकडा जो काही आमदारांचा आहे तो 41 आमदार असा आहे. परंतु येथे विधान करण्यात आलेलं आहे की ajit pawar यांचे फक्त 12 आमदार या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत, तर एकनाथ शिंदे आणि भाजपचे 107 आमदार निवडून आलेले आहेत. आणि असं सर्वात महत्त्वाचं आणि मोठं वक्तव्य केलेलं आहे ते म्हणजे शरद पवार गटाचे उत्तमराव जानकर यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. ते म्हणतात की ajit pawar विजयी न होता बारामतीमध्ये युगेंद्र पवार हे विजयी होत आहेत आणि ajit pawar गटाचे फक्त 12च आमदार निवडून आलेले आहेत, तर एकनाथ शिंदे आणि भाजपचे असे एकूण 107 आमदारच निवडून आलेले आहेत. हे जे काही निवडणूक झालेली आहे यामध्ये संपूर्ण गडबड झालेली आहे. अशा प्रकारची 150 मतदारसंघांमध्ये गडबड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आमदार उत्तमराव जानकर यांनी खासदार राहुल गांधी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जे काही अध्यक्ष आहेत शरद पवार यांच्या समवेत लवकर निवडणूक आयोगाकडे या प्रकरणी आम्ही जाणार असल्याची माहिती बारामतीत त्यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. दिल्लीत आम्ही सगळे मिळून आम्ही निवडणूक आयोगालाही भेटणार असल्याची माहिती त्यांनी म्हटलेलं आहे. आणि विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांचे 12 तर एकनाथ शिंदे आणि भाजपचे असे 107 आमदार निवडून आले असल्याचा मोठा दावा देखील त्यांना केलेला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये ह्या चर्चांना उधाण आलेलं आहे. खरंच ajit pawar हे बारामतीमधून पराभूत झालेले आहेत की नाही याचा सुद्धा तुमच्याकडे पुढे खुलासा करणार आहेत असं सुद्धा उत्तमराव जानकर यांनी म्हटलेलं आहे. त्यामध्ये युगेंद्र पवार हे विजयी झाले असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे.
ते म्हणतात, बारामतीसह जयकुमार गोरेंच्या मतदारसंघात एकास पाच अशी सेटिंग करण्यात आलेली होती. म्हणजेच एक बटन दाबलं की 5 मते पडतात अशी सेटिंग करण्यात आलेली होती. त्यांना 1,03,000 मते आहेत. त्यांची जवळपास 30,000 मते विरोधी उमेदवारांची आहेत. ते 13,000 मतांनी पडलेले आहेत. मी या सर्व प्रकरणांचा सखोल अभ्यास करत आहेत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर ह्या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे. जर तुमच्यात धमक नसेल, तुम्ही राजीनामा देत नसाल तर मी राजीनामा द्यायला तयार आहेत आणि माझ्या मतदारसंघात पोटनिवडणूक घेण्यासही मी तयार आहेत. पुन्हा निवडणूक घेतली पाहिजे असं खुलं आव्हान देखील त्यांनी सरकारमध्ये केलेलं आहे, सरकारमध्ये बसलेल्या माणसांना केलेलं आहे. तुम्ही पोटनिवडणूक घेण्यास तयार असाल तर मी सुद्धा राजीनामा देण्यास तयार आहेत. 150 मतदारसंघात घोटाळा झाल्याचं महत्त्वाचं विधान उत्तमराव जानकर यांनी केलेलं आहे. त्यांनी दोन मतदारसंघांचं, जयकुमार गोरे यांच्या मतदारसंघाचं आणि ajit pawar यांच्या मतदारसंघाचं पराभवाचं कारण सांगितलेलं आहे आणि बाकीच्या मतदारसंघांसुद्धा जर का पोटनिवडणूक घेण्यास तुम्ही तयार असाल तर मी सुद्धा राजीनामा देण्यास तयार आहेत असं सुद्धा त्यांनी विधान केलेलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात यांना चर्चा रंगलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी संतोष देशमुख प्रकरणावर सुद्धा भाष्य केलेलं आहे. ते म्हणतात, या प्रकरणात दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. यामध्ये वाल्मिक कराड ज्यांच्यासाठी खून करत होता, वाल्मिक कराड यांच्यासाठी खंडणी गोळा करत होता, त्याच्यासाठी हा मलिदा गोळा करत होता, तो कोण आहे त्याला देखील शिक्षा झाली पाहिजे. इतकं सगळं करण्यामागे कारणच इतकं होतं, कोणाला तरी नेऊन द्यायचं, या प्रकरणात न्याय मिळाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी काल सर्वपक्षीय मोर्चाही काढण्यात आला. त्याला माझाही पाठिंबा आहे. त्याच्या पुढच्या लढाईमध्ये देखील मी त्यांच्यासोबत असेल. वाल्मिक कराडला अटक करावी, त्यांना तात्काळ अटक करावी. तात्काळ अटक झाली नाही तर या राज्यांमध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघतील असंही पुढे उत्तमराव जानकर यांनी म्हटलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर भलेही ते अजित पवार गटाचं असो किंवा जयकुमार गोरे यांच्या मतदारसंघामधील त्यांचा पराभव असो किंवा संतोष देशमुख यांच्या प्रकरणावर त्यांचं केलेलं विधान असो, या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या marathi mastermind या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच बातम्या तुमच्यापुढे नेण्याचं काम हा चॅनल नक्की करेल. तर भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.